श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार मित्रांनो आज आपण पाहणार आहोत स्पेशल संस्थेमध्ये दिला शंभर वर्षापूर्वी आता शताब्दी सोहळा झालाय शंभर वर्षापासून अध्यापकांनी मातारे होईपर्यंत जर्जर होईपर्यंत तुम्हाला शिकवलेलं आहे फुकट शिकवलेलं आहे माधुकरी करून लोकांनी तुम्हाला फुकट शिकवलेलं आहे फुकट कीर्तनकार बनवलेलं आहे कीर्तनकार तुम्ही बनलेले नाही जनतेने तुम्हाला बनवलेलं आहे देवाने तुमची प्रतिभा तुम्हाला, तुम्हाला दाखवलेली आहे आणि ही प्रतिभा पुन्हा देवाला तुम्ही अर्पण समर्पण केली पाहिजे आणि ह्याच्यासाठी त्यागी तपस्वी कीर्तनकार महाराज झाले पाहिजेत धंदेवाईक नको एका कीर्तनाचे वीस वीस हजार चाळीस चाळीस हजार रुपये तीस तीस हजार रुपये घेतात लाज वाटली पाहिजे तुम्हाला मला बोलवू नका तुम्ही परत बोलवू नका मला ज्ञानेश्वर महाराजांनी कीर्तनाचे किती पैसे घेतले तुकाराम महाराजांनी कीर्तनाचे किती पैसे घेतले नामदेव महाराजांनी किती पैसे घेतले एकनाथ महाराजांनी किती पैसे घेतले मामा दांडेकरांनी किती पैसे घेतले जोग महाराजांनी किती पैसे घेतले सांगा तर मला ना किती पैसे त्यावेळेला रेट काय होता तो तर मला सांगून द्या ना कीर्तनाचा धंदा करू नका पाप लागेल तुम्हाला <Bose> संप्रदायाचा नाश करणारे तुम्ही विनाशकारी लोक ठरा मी सगळ्यांना सांगतोय कीर्तन कीर्तनाविषयी काय करायचं तुकाराम महाराजांनी तीन अभंग म्हणाले ती प्रमाणे नाही सांगत ते प्रमाण सांगा ना कीर्तनाचे पैसे घेतले तर काय होत हे तुकाराम महाराजांनी नेमकी ती प्रमाण दडवून ठेवता काय बाकीची सगळी प्रमाण सांगाल ती प्रमाण सांगा नाही सांगणार ते प्रमाण पाठ पाठ त्यां सांगा ना हे सांगा, सांगा? कीर्तनाचा धंदा करू नका संस्थेचा धंदा करू नका एका संस्थेमध्ये किती पैसे घेता दहा हजार वीस हजार तीस हजार चाळीस हजार तुम्ही फुकट टिकल आणि लोकांकडून काय करता आमच्या जीवावर तुम्ही धंदा करणार आमच्या जीवावर तुम्ही बायका पोरांना पोचणार खोट आहे तुमचं त्याच नाही काय नाही खरं तुमच्याकडून काही काम होऊ शकणार नाही तुम्ही आता तरी मी बोलतोय कळकळीने बोलतोय हृदयापासून बोलतोय तुम्ही काय करायला सज्ज व्हा कि आम्ही देखील स्वामीजी सारखं जंगने महाराज शास्त्री सारखं आम्ही आम्ही देखील काम करू अरे किती घडवलेले आहेत संस्थेने किती वारकरी घडवलेले आहेत महाराजांनी किती वारकरी घडवलेले आहेत आमच्या सारख्याने किती घडवलेले आहेत एवढे सगळे जर कामाला लागले तर अधर्म सगळं काय देऊन पळून जाईल पळून जाईल पाप सगळं पळून जाईल तर आम्ही कामाला लागले पाहिजे ना आमच्या धर्म आम्हाला आम्ही जे शिकलो ते फोटो पाण्यासाठी काय वापर करायचा का आपल्या बायका पोरं पोसण्यासाठी काय वापर त्याचा करायचा मग कशासाठी करायचा धर्म आणि देवा धर्माचा प्रचार करण्यासाठीच करायचा आणि तुम्ही लग्न करता अरे परमार्थाच्या वर सिडीवर तुम्ही लग्न करताय आहे एकुलता एक, एक मी एक मुलगा आहे माझ्याशिवाय कस होईल माझ्या ह्याच्यामध्ये आई वडिलांच्या तोंडामध्ये पाणी कोण असले तरी जी भाषा करता आणि लग्न करता तुम्ही एकुलता एक, एक मुलगा आहे याला सोडले यांनी आई बाप किती धन्य आहे ज्याची आता आपण काय केलं सत्कार केला केवढं मोठं काळीज असलं पाहिजे सांगा केवढं मोठं काळीज असलं पाहिजे हे एकुलता एक मुलगा धर्माला देऊन टाकला देता महाराजाचा मुलगा कधी महाराज बनतो का नाही बनत बनतो का नाही बनत वकिलाचा मुलगा वकील बनतो शिक्षकाचा मुलगा शिक्षक बनतो महाराजाचा मुलगा महाराज बनतो का नाही डॉक्टर वकील इंजिनियर तो बी बनून जातो कसं का काय बनवून जातो मग तुम्ही काय संस्कार केला मुलावर जर तुम्ही संस्कार करू शकला नाही स्वतःच्या मुलावर जर तुम्ही संस्कार करू शकला नाहीत अहो किती वर्षाची अनेक पिढ्याची परंपरा बिघडवून टाकणारी मुलं पैदा झालेली आहेत कोणाकडे कीर्तनकाराकडे प्रसिद्ध कीर्तनकारांकडे नाही बाबा रडली तू कीर्तनकार रडला हे माझ काय झालं माझी सगळी परंपरा तू तोडून टाकलीस रे नोकरी करायला लागलास कीर्तन करत नाही काय करता तो कीर्तनकार रडला रडून त्यांनी सांगितलं संस्थेमध्ये पाठवलं हो सगळीकडे पाठवलं हो चिकडे सगळीकडे नन्नाचा पाडा बहिरमुख लोक काय करू का शकणार आपल्या मध्ये जर आपण असं करू शकलो नाही तर दुसऱ्यांना आपण काय करू शकणार तेव्हा सांगण्याचं सा कारण काय तुम्ही बघा तुमचा मुलगा तुम्ही आमच्या पाया पडेल मोठा सत्कार कराल जे पाहिजे ते घ्या म्हणाल आपला मुलगा महाराज वा वा असं म्हणाल का नाही आपला मुलगा वकील व्हायला पाहिजे आपला मुलगा डॉक्टर व्हायला पाहिजे इंजिनियर व्हायला पाहिजे राजकारणी बनायला पाहिजे बी एस पी बनायला पाहिजे असं मित्रांनो तत्पूर्वी आपलं आवडतं हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा